अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून सर्व देशांवर लावण्यात आलेल्या टॅरिफची आकडेवारी जाहीर केली. ट्रम्प यांच्या कार्यालयाने एक्स या सोशल मीडियावर ही सूची जाहीर केली आहे. यात भारताचाही समावेश आहे. कोणत्या देशाला किती टॅरिफ आणि भारताला किती टॅरिफ लावला आहे सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के टॅरिफ जाहीर केला आहे. भारताच्या शेजारी देशांवर वेगवेगळे टॅरिफ जाहीर करण्यात आलेले आहेत. पाकिस्तान एकोणतीस टक्के, बांगलादेश सदोतीस टक्के, चीन चौतीस टक्के, म्यानमार आणि श्रीलंकेवर चौवेचाळीस टक्के, सर्वात कमी सिंगापूरवर दहा टक्के टॅरिफ लागू आहे. युरोपियन युनियनवर ट्रम्प यांनी वीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. यापूर्वी ट्रम्प यांनी वेगवेगळ्या देशांवर टॅरिफ लावले होते. अमेरिकेमध्ये आयात केले जाणाऱ्या स्टील आणि ॲल्युमिनियमवर पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्याचा आदेश दिला आहे. या टॅरिफ टॅक्सच्या घोषणेनंतर अमेरिकेमध्ये या धातूंच्या आयातीवर अधिक रक्कम मोजावी लागणार आहे. कॅनडातील काही राजकारण्यांच्या इशाऱ्यानंतरही ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. विशेष बाब म्हणजे कॅनडामधून अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर धातूंचा पुरवठा केला जातो. आयातीवर अवलंबून असलेल्या अमेरिकेतील व्यावसायिकांनी मात्र या निर्णयावर चिंता व्यक्त केली आहे. पण ट्रम्प यांनी म्हटलं आहे की त्यांच्या योजनांमुळे देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळेल. ट्रम्प यांनी असा इशारा दिला आहे की या आयात शुल्कामुळे जगातील कोणत्याही देशाला सूट मिळणार नाही. ट्रम्प यांनी ही घोषणा करण्याआधी सोमवारी अमेरिकेतील स्टील निर्मिती करणाऱ्या कंपनींच्या शेअरच्या किमती वधारल्या होत्या. दोन हजार अठरामध्ये आपल्या पहिल्या कार्यकाळाच्या दरम्यानही ट्रम्प यांनी स्टीलवर पंचवीस टक्के आणि ॲल्युमिनियमवर पंधरा टक्के टॅरिफची घोषणा केली होती. मात्र सरतेशेवटी ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि मेक्सिकोशी चर्चा केल्यानंतर हा टॅरिफ टॅक्स हटवण्यात आला होता. अमेरिका हा जगातील सर्वाधिक स्टील आयात करणारा देश आहे. कॅनडा, ब्राझील आणि मेक्सिको हे तिन्ही देश स्टीलची ही गरज प्रामुख्याने भागवत असतात. गेल्या वर्षी अमेरिकेत आयात करण्यात आलेल्या ॲल्युमिनियममधील पन्नास टक्क्यांहून अधिक वाटा हा एकट्या कॅनडातून आलेला होता. ट्रम्प यांनी रविवारीच हे स्पष्ट केलं होतं की ते अशा प्रकारचं पाऊल उचलणार आहेत. आता पाहूया याचा कोणत्या देशावर आणि किती परिणाम होईल. ट्रम्प यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमवर पंचवीस टक्के टॅरिफ टॅक्स लावण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याचा सर्वाधिक परिणाम कॅनडा आणि मेक्सिको या देशांवर होणार आहे. अमेरिकेला स्टील अथवा स्टीलची उत्पादने निर्यात करणाऱ्या टॉप पाच देशांमध्ये कॅनडा, ब्राझील, मेक्सिको, दक्षिण कोरिया आणि जपान यांचा समावेश आहे. अमेरिकन आयर्न अँड स्टील इन्स्टिट्यूटच्या माहितीनुसार दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेमध्ये सर्वाधिक स्टील कॅनडातून आयात झालेलं होतं. कॅनडानंतर ब्राझील, मेक्सिको आणि दक्षिण कोरिया अमेरिकेमध्ये स्टील निर्यात केलं होतं. इंटरनॅशनल ट्रेड ॲडमिनिस्ट्रेशननुसार अमेरिकेमध्ये ॲल्युमिनियम उत्पादकांपैकी सर्वाधिक उत्पादने कॅनडातूनच आयात होत असतात.
कॅनडा व्यतिरिक्त संयुक्त अरब अमिरात, चीन, कोरिया, बहरीन, अर्जेंटिना आणि भारतात देखील अमेरिकेला ॲल्युमिनियमची उत्पादने निर्यात करतो. आपल्या पहिल्या कार्यकाळादरम्यान ट्रम्प यांनी कॅनडा, मेक्सिको आणि युरोपियन संघाकडून स्टील आयात करण्यावर पंचवीस टक्के आणि ॲल्युमिनियम आयात करण्यावर दहा टक्के टॅरिफ टॅक्स लागू केला होता. आता मुख्य प्रश्न आपला हा आहे की याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो? तर ट्रम्प यांच्या या घोषणेचा परिणाम भारतातील स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीवर देखील होईल. अमेरिका ज्या देशांकडून स्टील आणि ॲल्युमिनियम आयात करते त्या देशांमध्ये भलेही भारत टॉप लिस्टमध्ये नाही, मात्र इंटरनॅशनल ट्रेड ॲडमिनिस्ट्रेशननुसार अमेरिकेने भारताकडून दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख मेट्रिक टनहून अधिक स्टील आयात केलं होतं. या स्टीलची किंमत जवळपास चार लाख एकाहत्तर हजार डॉलर्सहून अधिक होती. अमेरिकेने भारतातून दोन हजार चोवीसमध्ये एक लाख साठ हजार मेट्रिक टनहून अधिक ॲल्युमिनियम उत्पादने आयात केली होती, मात्र त्यांची किंमत चव्वेचाळीस कोटी डॉलरहून अधिक होती. बिझनेस एक्सपर्ट विश्वजित धर सांगतात की भारतातील जे आयर्न, स्टील आणि ॲल्युमिनियम निर्यात होतं त्यामध्ये अमेरिका हा देश महत्त्वपूर्ण आहे. ते सांगतात की गेल्या वर्षी भारतातील एकूण स्टील निर्यातीमध्ये सर्वाधिक स्टील अमेरिकेमध्ये निर्यात झालं होतं. विश्वजित धर यांच्या मते गेल्या वर्षी भारतातील एकूण स्टील निर्यातीमध्ये अठ्ठावीस टक्क्यांहून अधिक स्टील अमेरिकेला निर्यात करण्यात आलं, तर भारताकडून ॲल्युमिनियम निर्यातीमध्ये अमेरिका दुसऱ्या क्रमांकावर राहिला. भारताने गेल्या वर्षी आपल्या एकूण ॲल्युमिनियम निर्यातीमधील जवळपास चौदा टक्के निर्यात अमेरिकेत केली होती. धर यांना असं वाटतं की टॅरिफ टॅक्स लावल्याने भारतातील स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीजला नुकसान होऊ शकतं. टॅरिफ टॅक्स हा ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणाचा महत्त्वाचा भाग आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था वाढवणं, नोकऱ्यांचं रक्षण करणं आणि कर महसूल वाढवण्याचा एक मार्ग म्हणून ट्रम्प याच्याकडे पाहतात. नरेंद्र तनेजा यांच्या मतानुसार ट्रम्प अमेरिकेतील स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीजला चालना देऊ इच्छित आहेत. त्यासाठी जे परदेशातून येतं त्याच्यावर रोख लावणं गरजेचं ठरतं. नरेंद्र तनेजा पुढे सांगतात की यासाठी एकच मार्ग असतो आणि तो म्हणजे एकतर टॅरिफ टॅक्स लावायचा अथवा तो वाढवायचा. या माहितीबद्दल आता तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.